आपण पाहत आहात Satyadarshan News.
राजा जी, मैंने बोला, आपका नाम लेते टाइम बोला है कि जो ओवर ओवैसी के भाइयों को दिन रात बांबू डालता है, तो माझा तेलंगणावरून आलेला हिंदू भाऊ आमदार टी राजा सिंग, इथे उपस्थित असलेले सन्माननीय आमचे महाराज, उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदू बंधू भगिनी आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आपला पत्रकार दिवस आहे आणि मला पत्रकार नेहमी विचारतात की नितेशजी, आपला भारत देश, मी त्याच्यातला नाही या बोलताना बडबड ऐकणारा नाही आहे मी. मला विचारतात की नितेशजी, आपला भारत देश हा हिंदू राष्ट्र कधी बनणार? मी बोलतो कधी बनणार? अरे माझा भारत देश हा हिंदू राष्ट्रच आहे आणि माझ्या भारतातलं प्रत्येक इंच जमीन ही सगळ्या आमच्या हिंदूंचीच आहे, बाकी कोणाचीच होऊ शकत नाही. प्रत्येक इंच या जमिनीवर माझ्या तुमच्यासारख्या हिंदू समाजाचा अधिकार आहे. ज्या ज्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात त्याला आपण हिंदू समा हिंदू राष्ट्रच म्हणतो. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या कुठल्याही हिंदूला कोणीही अगर वाकड्या नजरेने पाहत असेल तर ती नजर आम्ही जागेवर ठेवत नाही, ठेवायची नाही. एवढं समजून आज तुम्ही इथून जायचं आहे. आज तुम्ही विचार करा, एवढे जेव्हा हिंदू जमले, आपल्याला उभं राहण्यासाठी रस्ता कमी पडतोय. देशभरातले हिंदू अगर एकत्र येऊन अगर रस्त्यावर आले तर या दाढी कुरवड्यावाल्यांना तुम्ही कधीच चिरडून टाकाल. ते काय मस्ती करतात आमच्याबरोबर. आता मी तिथून चालत येत होतो, माझा एक पत्रकार मित्र येऊन बोलतो, बघ आता पेटले की नाही मागे. माझा एक पत्रकार मित्र मला बोलतो की नितेशजी काहीतरी मागे झालाय हो, चालता चालता जरा बाईट देता का? मला कोण आणा समोर आमच्या, बघून दे कसे दिसतात आणि दिसल्यानंतर परत घरी जातात का हे पाहून दे ना. आज गेलेलो वक्फ बोर्डच्या जमिनीवर आमच्या हिंदू बांधवांवर जो होणारा जो अन्याय आहे ते भेट त्याला पाहण्यासाठी मी आपल्या इकडे एका भागामध्ये गेलेलो आणि बाहेर निघताना, ए बाबा आता हे आता तू वरचं जे काय बंद कर, नाही तर मला भाषण डिस्टर्ब होणार, तर मला घरी घेऊन जायला लागेल. ते जे कोण करताय ना ते एका जागेवर ठेवा, नाही तर मग बाजूला करा. काय करायचंय? बंद करायचं? ड्रोन आहेत ना अजून काय? ठीक आहे. आणि बाहेर निघताना त्या नगरवरून असे असे दहा वीस ते झाले जिहादी उभे होते. त्यांना मी सोलापूर मधल्या सगळ्या या जिहाद्यांना सांगेन, या हिरव्या सापांना सांगेन, आमच्या नादी लागू नका, त्याच्यातले नाही आहोत आम्ही. तुम्ही आमच्या कुठल्याही हिंदू समाजाच्या कोणाकडेही यापुढे कुठलाही अन्याय कराल तर आज तर फक्त दोघं सभेच्या निमित्ताने आलेलो आहे, उद्या न सांगता सोलापूरमध्ये येऊ आणि मग घेऊन जाऊ आपल्या बरोबर कुठेतरी. कोण आम्हाला काही करू शकत नाही, काही करू शकत नाही, कारण का हे हिंदू राष्ट्र आहे, इकडच्या जमिनीवर आमचा अधिकार आहे. कसला तो वक्फ बोर्डचा कायदा? कोण मानतो तो कायदा? ऐकून घ्या रे, काय झालंय? आवाज येत नाही, इथून पण आवाज येत नाही. हे थांब रे बाबा, मी सांगीन तेव्हा घ्या.
कार्यक्रम अटळ आहे, पण सांगीन तेव्हा द्या. वक्फ बोर्डचा कायदा म्हणजे काय समजून घ्या तुम्ही. तुम्हाला जे उठसूट सांगितलं जातं की ये हमारी जमीन है, हमारे जमीन पे आप लोग आके रह रहे हो, याबद्दल तुम्ही समजून घ्या, शिकून घ्या. हा कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचा आहे. हा वक्फ बोर्डचा कायदा हा फक्त आपल्या देशामध्ये आहे, फक्त आपल्या देशामध्ये. असा कायदा ना कोणा हिंदूंसाठी आहे, ना कुठल्या शीख समाजासाठी आहे, ना कुठल्या ख्रिश्चन समाजासाठी आहे. अहो ते सोडा, अशा वक्फ बोर्डचा कायदा जे जे देश इस्लाम राष्ट्र म्हणून आम्ही ज्यांना ज्यांना ओळखतो, हा असा वक्फ बोर्डचा कायदा त्या पाकिस्तान किंवा इजिप्त या देशांमध्ये पण नाही आहे. म्हणजे ह्यांच्या इस्लाम मानणाऱ्या राष्ट्रामध्ये हे वक्फ बोर्डचा कायदा आणत नाही, पण ज्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात त्या देशामध्ये अशा पद्धतीचा कायदा आणायचा आणि हिंदूंना तिची लोकसंख्या कमी कशी करायची त्यासाठी हे मोठं षडयंत्र आहे. तुम्ही सगळेजण समजून घ्या. अरे काय चाललंय मागे? अरे स्पीकरचं काहीतरी करायला पाहिजे बाबा.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.